म्हसवड मंडलाचे मंडलाधिकारी आखडमल यांनी आपल्या कर्तव्याप्रती हात आखडल्यानंच राजेवाडी तलावातून गेल्या महिन्यापासून बेसुमार माती उपसा सुरू आहे. ही माती शेतकऱ्यांच्या नावाखाली सर्रासपणे वीटभट्टीला नेली जात आहे. याकडं महसूल विभागानं पूर्णपणे डोळेझाक करून दुर्लक्ष केल्यानं महसूल प्रशासनाच्या कारभारावर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. सध्या सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्याच्या सरहद्दीवर असलेल्या माण तालुक्यातील ब्रिटिशकालीन तलावातून सुमारे 300 ते 400 डंपरच्या सहाय्यानं हा माती उपसा मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. यामध्ये जेसीबी आणि पोकलेनचा देखील समावेश आहे. काही वर्षापूर्वी माण महसूलच्या कारभारावर ताशेरे ओढत माणच्या लोकप्रतिनिधींनी अवैध वाळू उपसा प्रकरणी भूतपूर्व तहसीलदारांची सेटलमेंटचं संभाषण असणारी व्हायरल ऑडिओ क्लिप अधिवेशनात वाजवून राज्यभर गाजवली होती. त्यानुसार उद्यापासून सुरू होणाऱ्या पावसाळी अधिवेशनात राजेवाडी तलावातील माती उपशाचा प्रश्न लोकप्रतिनिधी तेवढ्याच तळमळीनं उपस्थित करतील अशी माणच्या जनतेला आशा आहे. त्यामुळे राजेवाडी तलावातील माती उपशाबाबत महसूल प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित करून हा मुद्दा अधिवेशनात गाजणार का हे पाहणं माणमधील सर्वसामान्य नागरिकांसाठी उत्सुकतेचं ठरणार आहे. राजेवाडी तलावातील माती उपसा प्रकरणी महसूल प्रशासन आणि मृदा व जलसंधारण विभाग एकमेकांवर टोलवाटोलवी करत आहेत. एकंदरीत प्रकाराबाबत चौकशी करण्यासाठी हिंगणीचे भोसले तलाठी यांना संपर्क साधला असता त्यांनी फोन उचलला नाही. तहसीलदार विकास अहिर यांनी हा मुद्दा मृदा व जलसंधारण विभागाचा असल्यानं आम्हाला कारवाई करता येत नसल्याचं सांगितलं. प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनीही तहसीलदार अहिर यांच्या म्हणण्यास दुजोरा देत वीटभट्टीला गेलेल्या मातीचे पंचनामे करण्याचे आदेश देऊ असे सांगितले. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी फोन उचलणं टाळून मेसेजला प्राधान्य दिलं. मात्र परत मेसेजला रिप्लाय देण्याचा त्यांना जणू विसरच पडला. शेतकऱ्यांना शेतात माती टाकण्यासाठी ताटकळत ठेवून वीटभट्टीसाठी ओढलेल्या मातीच्या ढिगाऱ्यांचे पंचनामे महसूलकडून केले जाणार का? अवैध वीटभट्टी धारकांवर कारवाई करून आपला कारभार महसूल सुधारणार का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.
मी हिंगणी गावचा रहिवासी असून हिंगणी सामुदायिक शेती सहकारी शेती संस्था या संस्थेचा सभासद आहे आणि त्या शेतीत यांचा म्हणजे धंदेवाल्यांचा असा उद्योग चालू आहे की मनमानी कारभार चालू आहे. स्वतः शेतीचं नुकसान, शेती संस्थेच्या जमिनीतील नुकसान करायचं काम यांचं चालू आहे. तर त्याला गावातल्या बऱ्याच लोकांनी पाठपुरावा करून सुद्धा ते शासन त्याची दखल घेत नाही. तरी आता आम्ही संस्थेकडून एक तक्रार देऊन बघणार आहे, नाही तर आंदोलन करणार आहे.
मी हिंगणी गावचा ग्रामपंचायत सदस्य प्रकाश अंकुश खाडे. मी जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, प्रांत जलसंधारण विभाग, तहसीलदार यांना निवेदन काल देऊन आलोय. कारण गेले 10-15 दिवस झालं अनधिकृत वीटभट्ट्यांचा शेतीच्या नावाखाली जी उपसा चालू आहे, भयंकर प्रमाणात, मोठ्या प्रमाणात चालू आहे बरं का. आणि त्यामुळे शासनाचं अतोनात नुकसान होत आहे आणि शेतकऱ्यांच्या पिकाचं अतोनात नुकसान होत आहे बरं का. त्याला कुठेतरी आळा बसावा. शेतकऱ्यांना तर माती टाकत नाहीत, वीटभट्टीला माती टाकतात. हे पूर्ण गावातले कुठे बाहेर बाहेर चालते का, त्या आमच्या गावात कोणी शेतकऱ्याला टाकतच नाहीत बरं का. आणि टाकले तर मोजके आपले मित्र परिवार बघून टाकतात, असा विषय झाला यांचा. आणि जे भयंकर प्रमाणात जाते बरं का, ही वीटभट्टीला माती जाते आणि ते मग शेतीचं गाळतर जे आहे का, जी शेती जी पेरतात माणसं, त्याचा अतोनात शेतकऱ्याचा उपासमारीची वेळ आली. याच्यामुळे अधिकाऱ्यांना भेटूया आम्ही परवा. हा, ह्यात तलाठी वगैरे जे आहेत का बरं का, ह्यांचं जे सर्कल वगैरे त्यांच्यावर काहीतरी शासनाने कारवाई करा, नाही तर आम्ही तीव्र आंदोलन छेडणार, नाही तर किंवा एखादी मोठी घटना घडेल, ते शासनाने वेळेस त्याची दखल घ्यावी.
राजेवाडी तलावात जिल्हा जलसंधारण अधिकारी यांच्याकडनं जे परमिशन मिळाले शेतकऱ्यांना गाळ उचलण्यासाठी, ती वाहनं सध्या चालू आहेत.
किती वाहन चालू आहेत अंदाज?
साधारण अंदाजे 70 ते 80 वाहनं असतील.
परंतु आता जास्त आहेत वाहन, तर त्याच्याबद्दल काय म्हणता?
नाही, जास्त वाहनं असतील तर ती वीजभट्टीसाठी जर जात असतील तर त्याच्यावर ते त्याचे पंचनामा करून दंडात्मक कारवाईसाठी तहसील कार्यालयात पंचनामे सादर करण्यात येईल, त्याची आम्ही दक्षता घेऊ.
वीटभट्टी व्यतिरिक्त बाहेरच्या पण तालुक्यात वाहनं जातात.
नाही, तिकडचे तहसीलदारांनी परवानगी दिलेली आहे आटपाडीची.
इकडं माळशिरसकडे पण जातात?
नाही नाही, माळशिरसकडे नाही, सध्या तर नाही.
म्हणजे हद्दीमध्ये इकडे
पण आटपाडीच्या तहसीलदारांना दिलेले आहेत, आटपाडीच्या तहसीलदारांना दिले आहेत परवानगी.
आटपाडीला ठीक आहे, पण माळशिरस तालुक्यात पण जात आहेत वाहन?
नाही, तसे जात असतील तर आम्ही तर बाहेर जात असतील तर दक्षता घ्यावी.
80 परवानगी वाहनांना 300-400 जे डंपर आहेत ते अधिकृतपणे शासनाने
त्याच्याबद्दल काय म्हणता?
उद्या चौकशी करून आम्ही अहवाल सादर करू शासनाला.
कर्नाटकपासून बेळगावच्या RTOचं एक नाव कळलं, तुमचं नाव नाही कळलं, फक्त पद कळलं. बेळगावच्या RTOचं त्यांची पण वाहनं तिथं आहे, 70 ते 80 वाहनं त्यांची स्वतःची आहेत असं कळतं. त्याच्याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे का?
नाही नाही.
तर ते मानच्या हद्दीतून माती उत्खनन चालू आहे त्यांचं.
जर इतर वाहनं व बाहेरगावी जात असतील आणि जर शेती व्यतिरिक्त नेत असतील तर त्याच्यावर ते पंचनामे करून तहसीलदार साहेबांना सादर करण्यात येईल.
बरं. आणि दुसरा विषय.
आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.